काल्या ये इकडे ये, पाणी पी. काल्या, तू पाणी प्यायला, आता तुला बरे वाटतंय? काल्या, हुशार कोण? तूच ना? हुशार तूच ना? हुशार आहेस ना तू? अरे, खोकला झालाय.
बेटा.
काल्या खाऊ खातो का? खाऊ देऊ? खाऊ खाणार का तू? काय खाणार तू? चिकन देऊ? चिकन पाहिजे का? चिकन देऊ? काय नको? चिकन नको? खोकला झालाय काय? काल्या काकू आहेत का? काल्या, तुला भूक लागली? भूक लागली ना? परतू आहे का? काका, काल्या रात्री पण बोलतो का?
हो, बोलतो रात्री. हो.
काल्या, काल्या, काकू कुठे आहेत? काल्या ये इकडे, वेफर खा. हे घे खा. अरे, चावू नको काकांना. काल्या, तुला वेफर्स आवडतात ना? मग खा. अरे, नको का तुला वेफर्स?